काका, कुठून आले? तुमचं गाव कोणतं?
मी सतीश मारुतराव देवगुंडे, सोमनाथ तालुका माजलगाव, जिल्हा बीड, शेतकरी.
बरं सर, अ, ह्या ठिकाणी जे अ, लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांना म्हणजे उपोषणाचा पाठिंबा म्हणून तुम्ही ह्या ठिकाणी आला आहात. तुमच्या गावातील लोक असतील, तुम्ही असताल, ह्या हे जे ओबीसी आरक्षण म्हणजे बचाव अ, म्हणजे आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून ह्या ठिकाणी जे उपोषण चालू आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
ओबीसीसाठी ओबीसी मध्ये चाळीस चाळीस जातात आणि ओबीसीच्या आरक्षणात हे आम्हाला पुरत नाही चाळीस चाळीस जातीला. आणि त्यात पुन्हा हे मराठा वाटल्यास आम्हाला काय उरणार आहे? आणि शेवटी यांना जे काय वाटतं काय की कुणबी कुणबी कुणबीला सगळ्यांना सगळं सगळं सगळे सोयरे आले, जे गरीब मराठा त्याला काय मिळणार आहे? गरीब मराठा आहे समजा, जे भूमिहीन आहे, जे जरा असं रोड करतोय त्याला ते मिळून द्याल की कुणबी आमचा त्याला विरोध नाही. पण शेवटी जर सगळं म्हणले असते, हेच आले ना, टोपे आले, शरद पवार आले, है ना, ह्याला काय मिळणार गरीब माणसा, गरीब मराठ्याला ते? म्हणजे आम्हाला बी नाही, ह्याला नाही, पुन्हा फक्त ह्याला फक्त.
बरं काका, काय माहिती का, ज्यावेळेस आंतरवाली सराटीमध्ये जे की जरांगे यांचं उपोषण होतं त्यावेळेस पहिल्यांदा जे गेलं गेले असतील तर ते शरद पवार गेले होते भेटीसाठी. मग ह्या ठिकाणी जे हाके सरांचं उपोषण चालू आहे, वाघमारे सरही ह्या ठिकाणी आहेत, त्यांच्या भेटीला का बरं शरद पवार गेले?
सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासूनच जातीवाद पेरला गेलेला आहे. फक्त तो दिसत नव्हता, झाकून होता. पण ते आता कसा कसा उघडा पडला तर अजित पवार निसटून गेल्यामुळं शरद पवार हा डावपेची माणूस आहे आणि शरद पवार हा एक डाव टाकला की अजित पवार इतके चाळीस आमदार घेऊन गेलाय, आपलं काहीच नाही उरलं, आता जातीवाद पेरायचा म्हणून ही जरांगे पेरलाय, शरद पवार पेरलाय आणि टोपेच्या मार्फत पेरलाय. सगळा पैसा खर्च, जे शिवायला फुलं, सगळं जे काय असेल खर्च सगळं शरद पवार आणि तिचा हस्तक टोपे.
हे काय काका माहिती का, जे की जरांगे यांच्या मोठमोठ्या सभा झाल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, मोठमोठ्या मोठमोठ्या
हो
पण ते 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 बांधव म्हणतात की आम्ही बळजबरी करून हे करून ते करून आम्ही म्हणजे मोठमोठ्या सभा आयोजित केल्या.
सांग,
काय बोला?
मराठा समाजाकडे म्हणजे शरद पवार. हा शरद पवारनं काय केलंय की त्या सगळे पाहुणे रावळे जातीला सगळे कारखाने, बँका, शिक्षण संस्था वाटलेल्या आहेत. म्हणून त्यांचा एक एक माणूस सुद्धा साठ वर्षभर पूर्ण आंदोलनाचा खर्च करू शकतो. त्याकडे टोपेच नाही, टोपेसारखे शंभर महाराष्ट्रामध्ये एकटा एक एक वर्ष जेसीबीने फुलं असे फेकू शकतो.
बरं काका, मला एक बोलायचं आहे की संबंध महाराष्ट्र महाराष्ट्रामधील जे ओबीसी समाज असेल त्या ओबीसी समाजानं शरद पवार हे बरंच काही केलं आतापर्यंत.
सांग,
जवळपास मला वाटतंय ते पंधरा वर्षे मंत्री होते, राज्यामध्ये मंत्री होते आणि ओबीसी समाजानं पण त्यांना मतदान केलेलं आहे आतापर्यंत. आणि आता जे लोकसभेचं इलेक्शन झालेलं आहे, आता विधानसभा आल्या आहे, विधानसभेला निश्चितच हा ओबीसी समाज शरद पवारकडे पाहिजे का कुणाला मतदान करेल, काय?
पंधरा वर्ष मुख्यमंत्री होते त्या काळात आमचे समजा वडील असतील, आमचे आजोबा.
असेल हे अंगठे बहादूर होते. म्हणून ह्या शरद पवारनं काय करायचं, कोपराला गुळ लावायचं आणि ह्यांना खेळवायचं. पण आता आमची जी पोर आहेत, बारकाले पोर अशी, त्यांच्यावर मोबाईल खेळायला सारा महाराष्ट्रात जग कळतं ह्यांना. पण आता ह्यांची जाल शिजणार नाही, आता ह्यांचं संपलं. आता
बरं बरं काका, काय माहिती का, आता लक्ष्मण जे हाके आहे, वाघमारे जे आहेत, ते म्हणजे त्यांचा प्राण पणाला लावून या ठिकाणी जे ताकदीनं त्यांनी हे उपोषण उभा केलं आणि त्यांना संबंध महाराष्ट्रामधून या ठिकाणी समाजातून रिपोर्ट रिपोर्ट होतोय, भेटायला येत आहे. तर निश्चितच ह्यामध्ये तोडगा निघेल का? ह्या ठिकाणी शिष्टमंडळ येऊन काहीतरी तोडगा काढेल का, लेखी आश्वासन देईल का, काय?
इथं जे काय आज आलते हे ते सगळे लबाड, लुच्चे आणि कपटी. इथे हे घुमरे तिथं जाऊन बसतो जरा मी त्या कुठं आंतरराष्ट्रीय उपोषणाला बसतो तिथं त्याला सांगतो की काय की मी आहे सगळं करतो, इकडे येऊन बसतो इथे ह्यांचं काय चाललंय. हे नाटके आणि बदमाश आहेत, ह्यांचं काही खरं नाही. या राजकारणी पुढाऱ्याचं काहीच खरं नाही. हे मराठ्याला बी खेळणार आहेत आणि आम्हाला बी खेळणार आहेत ओबीसीला, आणि हे फक्त तमाशा मागणार आहेत, ह्यांच्या हे पोळ्या लाटणार आहेत.
बरं, आज देखील गोपीचंद पडळकर असतील ते आले होते व मला वाटतं जे त्यांचं शिष्टमंडळ असेल ते घेऊन ह्या ठिकाणी आले होते. आज काही तोडगा काढण्याला काही दिसत नाही, पण तोडगा काढतील का नाही? या म्हणजे की सरांची जी मागणी आहे की ओबीसीला कसा धक्का लागत नाही, तसं मला लेखी द्या, लेखी पत्र द्या आणि मगच मगच मी उपोषण करतो, अशी त्यांची मागणी आहे. खरंच सरकार लेखी देईल का, काय वाटतं?
लक्ष्मण प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांची रास्त मागणी आणि सरकार हे देईल का नाही काय सांगता येत नाही. दिल्याशिवाय आम्हाला खरं वाटत नाही. कारण हे काय करतंय, ओबीसीला धक्का आम्ही लावणार नाही म्हणते. सीएम काय म्हणते, मुख्यमंत्री काय म्हणते की आम्ही ओबीसीला धक्का लागू देणार नाही. आणि त्याला काय म्हणतं की आम्ही सगळे सोयऱ्याची सुद्धा आम्ही विचार करू. म्हणजे काय करते, यांना विकास काय करायचा नाही, नोकऱ्या लावायच्या नाही, कोणाला उद्योग करायचा नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यायचा नाही, फक्त त्या जसं कोंबड्याला दाण टाकायचे आणि कळून बघायची, तसं हे ओबीसीला मराठ्याला हे पाणी फेकून फक्त कळवण लावणार तर सत्ता भोगणार आहे.
बरं काका, काय माहिती का, संबंध महाराष्ट्रामध्ये आता ओबीसी बांधव एकजूट झाला आहे, आक्रमक झाला आहे. प्रत्येक गावागावामध्ये रस्ता रोको चालू आहे, प्रत्येक गावागावामध्ये वेगवेगळे जे पाट्या लावल्या आहेत की हे गाव बंदी. अशा प्रकारे हे जे ओबीसीचं वातावरण जर तयार जर झालं तर खरंच विधानसभेला फरक पडेल का?
विधानसभेला आमचे चार चाळीस आहेत ना, त्याच्यामध्ये काय गरीब माणसं आहे, समजा कोणाकडे रुमाला असेल, कोणाकडे झेंडा नसेल, नाही ना, गाडी नसत्यात, पण शेवटी ताकद ही ओबीसीची मोठी आहे. आणि आता हे जे डाव खेळला का हे वाटतंय फक्त की जरांग्याच्या उपोषणामुळं सगळे ओबीसीचे पडले, असं नाही झालं. हे वर युपीमध्ये किती पडले, अर्धे पडले. हे काय झालं, वरच्या लेवलला सगळे शासन सरकार म्हणजे केंद्राच्या विरोधामध्ये, मोदीच्या विरोधामध्ये, त्यांच्या बोलण्याच्या विरोधामध्ये जे काही लोकमत झालंय त्याचा तो फायदा घ्यायला लागला की माझ्यामुळे झालंय म्हणून. पण शेवटी गाडी खाली एक कुत्रा चालतंय, त्या कुत्र्याला वाटतंय गाडी मीच ओढतोय, असा प्रकार आहे.
पाहिलं तुम्ही वडीगोद्री ह्या ठिकाणी जे की सं- संपूर्ण महाराष्ट्रामधून ह्या ठिकाणी ओबीसी समाज बांधव एकवटत आहेत आणि हाके सरांना मोठा पाठिंबा देत आहेत. जोपर्यंत काहीतरी लेखी आश्वासन येत नाही तोपर्यंत हाके सर इथनं उठणार नाहीत अशी अ, अशी समाज बांधवांची भावना आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये समाज बांधव आक्रमक झाले आहेत अशा प्रकारे समाज बांधवांनी प्रतिक्रिया दिली. मी महादेव नरोटे, आपण पाहताय एम एन न्यूज वडीगोद्री. बोलणार आहे जरा बोला ना, तुमच्या मोबाईल कसं बोलायचं काय?
शेतकरी मी.